नमस्कार, मी Suraj Gavali आणि आज माझ्यासोबत आलेला आहे सौरभ. अ, सौरभ अ, आपले व्हिडिओ यूट्यूबवरचे बघत असतोय. त्याचबरोबर अ, सौरभचं असं म्हणणं आहे की तुम्ही दादा सोप्या भाषेत आम्हाला कायदा सांगत असता आणि अ, आम्हाला तो समजत असतो. जसे की तुम्ही यूट्यूबवरती तुमच्या यूट्यूब चॅनलवरती जसे व्हिडिओ बनवत असता तसेच व्हिडिओ इंस्टाग्राम इथं देखील तुम्ही बनवत चला. पण मी सौरभला सांगितलं की माझं इंस्टाग्रामवरती अकाउंट नाही, पण सौरभने मला आता विनंती केलेली आहे की इंस्टाग्राम अकाउंट तुम्ही चालू करा आणि तिथं तुम्ही या आणि तुमचे व्हिडिओ तुम्ही शेअर करा. अ, तुमचे व्हिडिओ जे आहेत ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, सर्वसामान्य लोकांना कायदा समजला पाहिजे, असं सौरभ त्यांचं म्हणणं आहे. म्हणून आता मी इंस्टाग्राम हे अकाउंट चालू केलेलं आहे, स तेही सौरभच्या सांगण्यावरून. आणि इथून पुढं आता मी तुम्हाला इंस्टाग्राम या चॅनलवरती म्हणजे इंस्टाग्रामवरती देखील मी तुम्हाला आता दिसणार आहे आणि तिथं देखील तुम्हाला मी अ, सोप्या भाषेत कायद्याची माहिती तुम्हाला मी देत जाणार आहे.